दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूरमध्ये भरणाऱ्या यात्रा कालावधीमध्ये शहरातील प्रामुख्याने चंद्रभागा वाळवंट, नदीपात्र, भक्तिसागर परिसर, मंदिर परिसर, दर्शन रांग, प्रदक्षिणा मार्ग तसेच शहरातील रस्त्यांवर भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि याचं व्यवस्थापन करण्याकरता म्हणून आता कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि याची चाचणी आज चैत्री एकादशी दिवशी पंढरपूरच्या बस स्थानकामध्ये घेण्यात आली. प्रयागराज येथे नुकता जो कुंभमेळा झाला त्यामध्ये सुद्धा गर्दीचं व्यवस्थापन करण्याकरता म्हणून AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला होता. महाराष्ट्राचं आराध्य दैवत व लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी दररोज हजारो भाविक येतात. आषाढी, कार्तिकी, चैत्री, माघी या चार प्रमुख यात्रांमध्ये तर लाखोंची गर्दी असते. वर्षाकाठी पंढरपूरमध्ये सुमारे 1 कोटी भाविक येत असावेत असा अंदाज आहे. आषाढी यात्रा काळात मानांच्या पालख्यांसह अनेक दिंड्या पायी चालत पंढरपूरला येतात. यात्रा काळात भाविकांना सुरक्षित आणि सुलभ दर्शन मिळावे, कुठेही अनुचित प्रकार घडू नये याकरता म्हणून प्रशासनाकडून एक एक महिना अगोदरची तयारी केली जाते. आता प्रत्येक वर्षी होणाऱ्या सोहळ्यात गर्दीवर नियंत्रण ठेवण्याकरता AI तंत्रज्ञानाचा म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला जाणार आहे. चैत्री एकादशीचे औचित्य साधून मंगळवारी AI तंत्रज्ञानाची चाचणी पंढरपूर येथील बसस्थानकात घेण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, प्रशिक्षित IPS अधिकारी अंजना कृष्णन, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, विक्रांत गायकवाड, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले, ड्रोन आयडिया फोर्सचे AGM Ashish Mathur उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली या माध्यमातून सुरक्षित गर्दी व्यवस्थापन ही संकल्पना राबवली जात आहे. या तंत्रज्ञानाद्वारे गर्दीचे प्रमाण, गर्दीची घनता मोजता येणार आहे. गर्दीची वाढलेली घनता लक्षात घेऊन त्या ठिकाणी तात्काळ सुरक्षेबाबत उपाययोजना करण्यात येत असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी सांगितले. वारी कालावधीमध्ये गर्दीच्या व्यवस्थापनाबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या गेल्या एक वर्षापासून प्रशासनातील अधिकारी AI तंत्रज्ञानाच्या वापराबाबत संशोधन करीत आहेत.
मार्गदर्शनाखाली
त्याबाबतची चाचणी मंगळवारी घेण्यात आल्याचे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांनी सांगितले.